काय की आमच्या प्रभागात एक महिन्यापूर्वी चर्चा चाललेली की अजय दासरी यांनी जिल्हा प्रमुख यांनी काँग्रेसला म्हणजे हे जागा सोडण्यासाठी पैसे घेऊन किंवा जी, जी, जी रिटर्न दिलेली आहे मी काल एव फॉर्म घेताना मला आठ ते दहा दिवस झालं एव्ही फॉर्म साठी तुमची जागा काँग्रेसला सुटलेली आहे असं म्हणत होते चार पाच दिवस झालं अस्मिताताई आमचे उपनेते त्यांच्याकडे ते ओबीसीचे आहेत ओपन मधन आपली जागा आहे पहिले ऑलरेडी दोन बीजेपी दोन काँग्रेसची घोषणा झाली त्या घोषणेच्या एक दिवस अगोदर हे डिक्लेअर केले म्हणजे काँग्रेसवाल्यांनी वीस उमेदवारांची निष्ठावंतांना तिकीट तर दिलेच नाहीत ते तिकीट आता जे उमेदवार बघतोय ते सुद्धा आमच्या पक्षात जेव्हा कठीण काळात होते ते सुद्धा सोबत नव्हते आता नवीन माणसाला यांनी तिकीट दिलेली आहेत जे काम तळागळात करणारा माणूस आणि निष्ठावत शिवसैनिकांना तर तुम्ही लोकांना फसवलेले आहेत आणि यांनी पैसे घेऊन उमेदवारी वाटलेले आहे नगरपालिकेच्या निवडणुकीच्या रंगवाडीला सुरुवात झालेली आहे आणि एकंदरीत आपण देखील प्रभात प्रभाग मधून फॉर्म भरलेला आहे आमच्या प्रेक्षकांना काय आपला परिचय द्या मी अमित भोसले गेले आठ ते दहा वर्ष झालं शिवसेनेत काम करतो पदाधिकारी म्हणून काम करतो प्रभाग सोळा मधील आठ उमेदवारी म्हणून पक्षाकड उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकड उमेदवारी सुद्धा अं मागितलेली आहे आणि उमेदवारी पक्षाकड शक्ती प्रदर्शन देऊन करून उमेदवारी अर्ज सुद्धा भरलेला आहे तुम्ही पत्रकार परिषद त्या ठिकाणी देखील काही मुद्दे तुमचे मांडले होते फॉर्म भरायच्या आधी एक दोन तीन दिवस आणि असं असताना एकंदरीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून प्रभाग सोळा ड मधून तुम्ही इच्छुक होतात आणि असं असताना सोळाच्या सर्व चार जागा तर काँग्रेसला काँग्रेसचं सुट्ट्याचं चित्र आहे कशा पद्धतीने बघता त्याच्याकडे कसं काय की आमच्या प्रभागात एक महिन्यापूर्वी चर्चा चाललेली की अजय दासरी यांनी जिल्हा प्रमुख यांनी काँग्रेसला म्हणजे हे जागा सोडण्यासाठी पैसे घेऊन किंवा शिट दिलेली आहेत तर ही मला वाटत होते की विरोधी जे उमेदवार आहेत त्यांनी हे ते खोट निगेटिव्ह पसरलेले आहेत असं वाटत होतं म्हणून मी ते मला वाटलं की जनतेत अशी खोटी अफवा पसरलेली आहे उद्या मतांवर फरक पडेल त्यासाठी मी दोन तीन दिवसाखाली प्रेस घेऊन सांगितलं की तशी काही अफवा नाहीये की आमचे जिल्हा प्रमुख निष्ठावतरलाच उमेदवारी देणार आहे पण लक्षात आलं मी काल ए बी फॉर्म घेताना मला आठ ता ते दहा दिवस झालं ए बी फॉर्म साठी तुमची जागा काँग्रेसला सुटलेली आहे असं म्हणत होते मी चार पाच दिवस झालं अस्मिता ताई आमचे उपनेते त्यांच्याकडे जाऊन बसत होतो काही माझी जागा घ्या मागून मी आठ वर्ष झालं प्रभागात काम करतोय आणि सगळ्या प्रभागात तुम्ही कधी म्हणजे अमित बोसले शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचा एकच इच्छुक उमेदवार होतो त्या प्रभागात मी काम करतो मग वारंवार ताईकर जाऊन तई म्हटले नाही त्यांनी आज स्टँडिंग इथले नगरसेवक आहेत काँग्रेसचे त्यामुळे त्यांनी जागा मागत आहेत मी ताईंना बी बोललो की तई ठीक आहे त्यांनी स्टँडिंगचे उमेदवार पण ते ओबीसीचे आहेत ओपन मधनं आपली जागा आहे और पहिले ऑलरेडी दोन बीजेपी दोन काँग्रेसचे येत आहेत तर ते म्हणले ठीक आहे आपण बोलून घेऊन जागा सोडू असं मला एक सात ते आठ दिवस झालं तुझी जागा सोडवणार सोडवणार म्हणून मी जात होतो तर मला तरी परत चोवीस तारखेला महाविकास आघाडीची ज्यावेळेस युतीची घोषणा झाली त्या घोषणेच्या एक दिवस अगोदर हे डिक्लेअर केले म्हणजे काँग्रेसवाल्यांनी वीस उमेदवारांची यादी डिक्लेअर केली त्यावेळेस मला संशय आला की हा बाबा की लोक जे चर्चा आलेली आहे ती खरीच आहे का काय म्हणून मी ती पत्रकार परिषद घेतली नंतर लक्षात आल्यानंतर बघावतरी एकदा पण महाविकास आघाडी व्हायच्या आधी त्यांनी उमेदवारी वीस लोकांची डिक्लेअर केली आणि त्याच्या प्रभाग मध्ये चार उमेदवारांचे तिन्ही उमेदवारांचे नाव डिक्लेअर केले ते अशा पद्धतीने महाविकास आघाडीच्या बैठकीमध्ये जो जागवचा फॉर्म्युला होता पंचेचाळीस काँग्रेस आणि तुमच्या पक्षाला तीस जागेच होत आणि काल पासून सोशल मीडियावर जी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची यादी करत आहे त्यामध्ये तेवीस उमेदवार आहेत काय कशा पद्धतीने तिकडे कशा पद्धतीने म्हणजे काय हे म्हणजे निष्ठावंतांना तिकीट तर दिलेच नाहीत ते तिकीट आता जे उमेदवार बघतोय ते सुद्धा आमच्या पक्षात जेव्हा कठीण काळात होते ते सुद्धा सोबत नव्हते आता नवीन माणसाला तिकीट दिलेली आहेत जे काम तळागळात करणारा माणूस आणि निष्ठावत शिवसैनिकांना तर दिलेलाच नाहीये त्यामुळं मला आता खरा संशय की जिल्हा प्रमुखांनी काहीतरी जनतेने म्हणल्याप्रमाणे काहीतरी गोळ आहे तिकीट वाटण्यात आज तुमचा पक्ष म्हणून उमेदवारी आज देखील काही राहिलेला आहे आणि असं असताना या प्रभात सोळा पद्धतीनं मला तर पक्षाच्या वरिष्ठांना सांगितले की काँग्रेसला जागा सोडण्याचं कारण काय आहे हे मला सांगू शकले तर मी अजूनही उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा कट्टर शिवसैनिक कार्यकर्ता आहे आणि पदाधिकारी आहे यांनी मला तर सांगू शकले की यांना चारही जागा जायचं कारण काय आहे तर मी शंभर टक्के त्यांच्या शब्दाला मान देऊन उमेदवारी अर्ज मागे त्यांनी मला सांगू शकले नाही तर मी अपक्ष चिन्ह घेऊन जनतेपर्यंत जाईल हे लोकांना फसवलेले आहेत आणि यांनी पैसे घेऊन उमेदवारी वाटलेले आहेत एकंदरीत सोलापूर जो महाविकास आघाडीचा फॉर्म्युला एकशे दोन जागा वाटप वाटप करण्यात आणि असताना कडे कस बघणार समाधानकारक पक्षाला न्याय मिळाला आहे असं वाटते का नाही नाही पक्षाला न्याय मिळाला असं वाटत नाही महा विकास आघाडी केलीच कशाला एकशे दोन उमेदवारी आता आमचे तीस जागा होते जागा ना ना जागा तर तीस जागावर तेवीस पेपरला ना तीस जागा डिक्लेअर आहेत मला तर असं वाटतंय की खरच काँग्रेस पक्षाशी बॅरेज घेऊन जिल्हा प्रमुख अजय दासरी साहेबांनी शिवसेना इथं संपवायचा प्रयत्न केलेला आहे खर तर काम शेवटचा दिवस सुद्धा आणि प्रत्येक पक्षातून तर एबी फॉर्म ज्यांना शब्द दिला होता शब्द न देता एबी फॉर्म पडवापडवीची पण प्रकार पाहायला भेटले दुपार तीन वाजता उमेदवारांची चित्र एकंदरीत कशा पद्धतीने बघता येईल यंदाच्या राजकारणा यंदाच राजकारण काय सांगण्यासारखंच वाटत नाही लास्ट टोकापर्यंत आम्हालाही सांगितलं की आम्ही आता बुड बोलतोय तुझी जागा मोकळी करतोय बोलतोय तुझी जागा मोकळी करतोय निष्ठावंत जे पक्षाचे काम करते त्यांना डावलून ज्या पैसा मिळतो अशा लोकांना उमेदवारी दिलेली आहे ज्यावेळेस राजकारण सगळ्या राजकारणापेक्षा घालणारं राजकारण आम्हाला वाटत खरंतर तुम्ही प्रभात मध्ये उमेदवारी काही वर्ष ठेवलेला आहे आणि एकंदरीत तुम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाशी एकवीस आहे चळवळीचे कार्यकर्ते म्हणून तुमची भागात ओळख आहे आणि असं असताना तुम्ही अपक्ष फॉर्म भरले नाही कोणतरी महाविकास आघाडीचा धर्म पाळत नाही असं तुम्हाला वाटतंय का आणि पक्षाची राहण्याचं काय त्याबद्दल काय सांगत नाही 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 मला असं काही वाटत नाही मी पक्षाची एकनिष्ठ आहे आणि आम्ही महाविकास आघाडीच काम करत आलेलं आहे प्रनिधी ताई बी काम केलेलं आहे आम्ही पण आमच्या प्रभागात चारही सीट काँग्रेसला दिलेली आहेत तर आमच्या इथले शिवसैनिकांनी मग कुणाला घालायचं आता वरिष्ठांनी चारही सीट विकल्या असतील तर आमच्या शिवसेने प्रभागात राहणारच नाही आमच्या इथं जे शिवसेनेच दीड ते दोन हजार मतदान आहे त्या लोकांनी मतदान तर या घ्यायचं मी या प्रभागातील मतदारांना एकच आवाहन करेल की मी तुमच्या प्रभागातला स्थानिक उमेदवार आहे आणि चोवीस तास तुम्ही मला कधी फोन केला तर मी तुमच्या आडी अडचणीत येणारा उमेदवार आहे मी सर्वसामान्य घरातला उमेदवार आहे जेणेकरून मला प्रभागातल्या लोकांच्या अडचणी माहित आहेत सगळ्या प्रभागातल्या लोकांच्या गरजा माहीत आहेत ते पूर्णपणे मी प्रभागातल्या लोकांच्या अडचणीला आणि रात्रीला कधीही जाणारा उमेदवार आहे तर सर्वांनी मला मतदान करून मदत करावी ही एवढी विनंती करू खर तर या प्रभागामध्ये बऱ्यापैकी जनसंपर्क देखील आपला चांगला आहे आणि असा असताना अपक्ष म्हणून मैदानात आहे जिंकण्याचा विश्वास तुम्हाला वाटतो का हो शंभर टक्के वाटत प्रभागातल्या जनतेला माहित आहे की मी त्यांच्या प्रभागातला आहे आणि अपरात्री वेळ काळीला मी त्यांच्या बरोबर असणार आहे शंभर टक्के मला जनता निवडून देईल